येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं,
बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही?
मित्रांनो, आज या ठिकाणी जे आमचे.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय?
एकनाथभाई शिंदे यांनी आज धनगर आरक्षणाच्या संदर्भात सह्याद्री अतिथीगृहावर दोन वाजता मीटिंग लावलेली आहे. त्या मीटिंगसाठी मी आणि विठ्ठलनाथ पाटील आम्ही दोघं या बैठकीला निमंत्रित होतो, परंतु आम्ही न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण का ह्या उपोषणकर्त्याचे जीव महत्त्वाचे आहेत. ज्या उपोषणकर्ते स्वतःच्या जीवाची बाजी लावून इथं आम्हा समाजासाठी उपोषणाला बसलेले आहेत, जी काय चर्चा करायची त्यांच्यासमोर करावी अशी सर्वांची इच्छा होती. परंतु शिष्टमंडळातील काही लोकांनी मुख्यमंत्री चर्चा करून भेटून त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेण्यासाठी ते गेलेले आहेत. परंतु आमची जाण्याची मानसिकता नाही, कारण आत्तापर्यंत जे ज्या वेळेस उपोषणकर्त्यांचे चर्चा मंत्रालयाच्या बैठकीमध्ये झालेली आहे ते ते निष्फळ झालेलं आहे. हजार कोटी, दहा हजार कोटी हे महामंडळ, त्यानंतर तुमचे बिरोबा देवस्थानला पैसे, शिंदे समिती, हे आम्हाला कुठलीही तुमची अटी शर्ती मान्य नाहीत. फक्त आम्हाला धनगर समाजाच्या एस टी सर्टिफिकेटची अंमलबजावणीची तारीख कळवा आणि आमच्या उपोषणकर्त्याला त्याचा दिलासा द्या. जर आपण अशा कुठल्याही गोष्टीत करणार नाही हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. आपण फक्त तोंडाला पानं पुसायला इथं आला होता. काल मुख दोन मंत्री इथं महोदय आले होते आणि त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून वाटत होतं की त्यांची काय भूमिका आहे ते. मंत्रालयात चर्चा करू, निर्णय घेऊ वगैरे वगैरे असं ते बोलले. ह्यावरून कळून चुकलं होतं की त्यांच्या डोक्यात काय नाही. परंतु तुम्हाला आम्ही एक सांगू इच्छितो, तुम्ही आजच्या बैठकीत जर आमची निष्फळ झाली तर गणपती विसर्जनानंतर तुमचं सरकार आम्ही विसर्जित करू.
धनगर आरक्षणाचा अंमलबजावणीसाठी आमरण उपोषण पंढरपूरमध्ये सुरू आहे. जवळपास आज सात दिवस झालं हे आमरण उपोषण सुरू आहे. आज मुख्यमंत्री यांच्या अ, अतिथीगृही मुंबईमध्ये अ, बैठक आहे आणि या बैठकीसाठी अ, धनगर समाजातले जे आदित्य फत्तेपूरकर आहेत ते आज गेले नाहीत. अ, दादासाहेब, तुम्ही आज अ, बैठक होती, का गेले नाही?
माझ्यासाठी हे उपोषणकर्ते महत्त्वाचे आहेत ना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलवलेली बैठक. राज्याचे मुख्यमंत्री तेरा कोटी मायबाप जनतेचे पालन करते आहेत. त्यांनी या आमच्या सहा उपोषणकर्त्याला त्यांच्या समोर प्रत्यक्ष येऊन चर्चा करणं गरजेचं होतं. यांनी आपल्या जीवाची बाजी लावलेली आहे. शिष्टमंडळ चर्चा करून काय निर्णय होणार आहे हे तोंडाला परत पानं पुसली जाणार आहेत. हजार कोटी, दहा हजार कोटी, बिरोबा देवस्थानाला एवढे पैसे, तेवढे पैसे, ह्या योजना त्या योजना, आम्हाला तुमचं एम एल सी अजून तमुक काय पद अमुक काहीही नको तुमचं आम्हाला. आम्हाला फक्त एस टी सर्टिफिकेट अंमलबजावणी कधी करताय याची तारीख तुम्ही जाहीर करावी. बाकी तुमच्याकडे कुठलीही अपेक्षा राहिली नाही. आणि व अनेक वेळा उपोषण झाले आणि मंत्रालयात ज्या चर्चा झाल्या ह्या चर्चा निष्फळ ठरलेल्या आहेत. हे नेते मंडळी तिथं चर्चा करतात आणि उपोषण करते इथं स्टेजवर बसून उपोषण सोडायला लावतात.
मग बैठकीमध्ये आज काही निर्णय होईल तर त्या संदर्भात काय अ, हे असेल समाजाचं?
काल दोन मंत्री इथं आले होते, चंद्रकांत दादा पाटील आणि शंभूराज देसाई. त्यांच्या बॉडी लँग्वेजवर वाटत होतं की उद्या काय निर्णय होणार आहे, सगळ्या समाजाला कळालं. समाजाने त्यांना क्लिअर ते कमिटी नेमू म्हणले, जे धनगर समाज हायकोर्टाची आरक्षण याचिका फेटाळली आहे त्याच्यावर कमिटी नेमू म्हणले आणि ते हे कुणालाच मान्य नाही. कमिटी नेमणं, त्यावर कमिटी, शिंदे समिती, अमुक समिती, तमुक समिती, आता या समितीलाच समाज कंटाळलेला आहे.
जवळपास आज सातवा दिवस आहे, सात दिवस झालं धनगर समाज उपोषणाला आहे. यामध्ये ओबीसीला धनगर चालतो, पण ओबीसीचा एकही नेता आज पंढरपुरात या उपोषणाच्या दरम्यान कधी दिसला नाही. मग मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, भुजबळ असतील.
याचं उत्तर आपल्याला समाजाची बैठक ज्यावेळेस दोन वाजता पार पडेल त्यानंतर चार वाजता याच्यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आम्ही काही प्रमुख लोकमंडळी इथं बसणार आहेत आणि त्यानंतर या गोष्टीचा निर्णय होईल.
एकंदरीत आपण बघितलं की जे आज बैठक आहे त्या बैठकीनंतरच सर्व काही निर्णय होईल असं सांगण्यात येत आहे. Pandharpur, Arun Babar, news state Maharashtra.